नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी शेवभाजी. तर त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घ्यायचा उभा कापून घेतलेला कांदा, आपल्याला कांदा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडासा गोल्डन कलर झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले ते घालायचे आहेत. आता कांद्याबरोबर आपल्याला हे सुद्धा थोडंसं ब्राऊन कलर होईपर्यंत खोबरंसुद्धा तळून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. खोबरं आणि कांदा व्यवस्थित आपला भाजलेला आहे, असा ब्राऊन कलर झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घेऊया आणि याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एका डिशमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं आपलं थंड झालेलं आहे. इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे कांदा आणि खोबरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर सहा ते सात मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. छोट्या साईजचा एक टोमॅटो मी घेतलेला आहे, थोडंसं जाडसर कापून. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला हे बारीक याची एक पेस्ट करून घ्यायची आहे पाणी न घालताच. अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये मी परत एक चमचावर तेल घातलेलं आहे. पहिलंसुद्धा शिल्लक तेल राहिलेलं होतं, ते तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे बनवून घेतलेला मसाला घालायचा आहे. मसाला आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलला अजून लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. व्यवस्थित आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केलेली शेवभाजी खूप छान लागते आणि अगदी कमी वेळात तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते. व्यवस्थित आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता असं त्याला तेल सुटलेलं आहे मसाल्याला. यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, आणि एक चमचा आपल्याला घरगुती काळा मसाला घालायचा आहे. तुम्ही या जागी खानदेशी काळा मसालासुद्धा घालू शकता. आता व्यवस्थित आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे खालच्या मसाल्यामध्ये. साधारण एक मिनिटभर आपल्याला हे सुके मसाले घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित खालचा मसाला परतून घ्यायचा आहे. सुके मसाले घातल्यानंतर मी एक मिनिटभर हा मसाला परतून घेतलेला आहे. तर यामध्ये थोडंसं आपल्याला मिक्सरमध्ये मसाला राहिला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते परत यामध्ये घातलेलं आहे. तर व्यवस्थित आपला मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. आपल्याला रस्सा थोडा पातळच ठेवायचा आहे, जास्त घट्ट नाही करायचा. तर मी दोन ग्लास गरम पाणी घालून घेतलेलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर भाजीचा कलरसुद्धा खूप छान येतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागते भाजी आणि तर्रीसुद्धा येते गरम पाणी घातल्यानंतर. आता आपल्याला हे चार ते पाच मिनिट हे रस्सा उकळून घ्यायचा आहे. साधारण पाच मिनिट झालेला आहे. तर आपला रस्सा व्यवस्थित उकळलेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला मीठ, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. आणखी याला पाच ते सात मिनिट आपल्याला हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. रस्सा उकळून घेतल्यामुळं खूप टेस्टी लागतो. तर आपल्याला चार ते पाच मिनिट हा रस्सा एकदम मिडियम गॅसवर उकळून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनिट झालेला आहे. तर आपला रस्सा व्यवस्थित उकळलेला आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी घालायचा आपल्याला एक सिक्रेट मसाला. तर इथं मी घेतलेला आहे मॅजिक मॅगी मसाला, तो घालायचा आहे आपल्याला. त्यामुळं भाजी खूप टेस्टी लागते. आता हा मसाला घातल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर हे रस्सा उकळून घ्यायचा आहे. मॅजिक मॅगी मसाला घातल्यानंतर एक मिनिटभर भाजी आपली उकळलेली आहे. तर त्यामध्ये घालायची आपल्याला सगळ्यात शेवटी कापून घेतलेली कोथिंबीर. तुम्ही बघू शकता भाजीचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून सर्व करून घ्यायचा आहे. तर इथं आपण सुरुवातीला यामध्ये आपल्याला शेव घालायची आहे. शेव सगळ्यात शेवटीच घालायचे आहे. यामध्ये आता आपल्याला हा रस्सा घालून घ्यायचा आहे. सर्व करते वेळेस आपल्याला शेव घालायची आहे.
बघू शकता, अगदी झटपट अशी आपली झणझणीत आणि चमचमीत शेवभाजी तयार झालेली आहे. माझ्या पद्धतीने नक्की अशा प्रकारे शेवभाजी करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.